आमच्या संघटनेचे आधारस्तंभ सुभाषजी जाधव, त्याचबरोबर आमचे अध्यक्ष अविनाशजी जाधव, आमचे भाऊजी विद्यमान सरपंच सुनीलजी सावंत, परशुरामजी शिगवण, भूषणजी कांबळे, आमच्या संघटनेचे आधारस्तंभ दीपकजी सावंत, त्याचबरोबर सूर्यकांतजी जाधव, सुरेशबाबा जाधव, धर्माजी पवार, सिद्धार्थजी मोहिते, आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष अशोकजी पवार, महिला मंडळाच्या उपाध्यक्षा रंजना पवार, अध्यक्षा सुप्रियाजी जाधव, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्या रियाजी सावंत, महिला मंडळाच्या आधारस्तंभ शकुंतला जाधव, नंदा जाधव, दोन्ही संघनायकांनी पुढे यायचं आहे, नाणेफेक करून घ्यायचे आहे. महिला मंडळाच्या अध्यक्षा सुप्रियाजी जाधव, त्याचबरोबर ग्रामपंचायत
Hello hello mic check, hello hello mic check, hello, yes thank you. नक्कीच आपण देखील पाहतोय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणदेवी बौद्धवाडी आयोजित भव्य मॅटवरील धामणवणे धामणवणे या मॅटवरील कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचं आजचं पहिलं सत्र. आणि नक्कीच आपण पाहिलं गेलं तर अनेक मान्यवरांच्या उपस्थित आपण या स्पर्धेचा प्रारंभ देखील केला गेला. अनेक सारे मान्यवरांची उपस्थिती देखील प्रारंभ झाला.
नंतर या स्पर्धेचा आजचा पहिल्या सत्रामधील पहिला मॅच जय बजरंग मित्रमंडळ आणि श्री गणेश टेरव तांदळवाडी. दरम्यान आपण या मॅचचा पहिला मॅच देखील पाहतोय. नक्कीच आपण जर पाहिलं तर ओमसाई धामणदेवी काळश्री कळपस्ते या दोन्ही टीमला पहिला पुकार असेल खेळण्याच्या दृष्टिकोनातून. ओमसाई धामणदेवी काळश्री कळपस्ते. नंतर सर्व संघ उपस्थित राहायचा आहे. आई कालश्री वालोटी, सिद्धार्थ धामणवणे अ, ग्रामस्थ कोडपचवणे, वक्रतुंड गोळकोट, दुर्गामाता कोडमाळा, कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे, कालभैरव नांदिवसे, सुकाई पेडांबे, कालश्री कान्ही मोडकवाडी, जय हनुमान कळपस्ते, जय हनुमान खेरडी, साई शिवनेरी कोंडमाळा. आज अनेक सारी युवा पिढी असेल त्यांच्या माध्यमातून आज सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणदेवी धामणवणे सॉरी माफ करा धामणवणे यांच्या वतीने आपण मॅटवरील कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचं आजचं पहिलं सत्र, पहिल्या सत्रामधील आपण पहिला मॅच देखील पाहतोय. जय बजरंग मित्रमंडळ आणि श्री गणेश टेरव तांदळवाडी. दरम्यान नक्कीच इथे मात्र पाहिले गेलं तर नक्कीच एका बाजूला जय बजरंग मित्रमंडळ श्री गणेश टेरव तांदळवाडी मॅचला सुरुवात देखील केला गेला. बारा आणि दोन गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच गुणांची आघाडी इथून पुढे वाढवावी लागेल. दहा गुणांची आघाडी नक्कीच घेतली गेली. नक्कीच एका बाजूला जय बजरंग मित्रमंडळ आणि श्री गणेश टेरव तांदळवाडी यांच्या दरम्यान आपण पाहिलं तर आजच्या सत्रामधला पहिला मॅच देखील आपल्याला अनुभवायला भेटतोय. अनेक सारे क्रीडा रसिकांची देखील गर्दी झाली या धामणवणे गावामध्ये. आपण पाहिले तर मॅटवरील कबड्डी स्पर्धा सातत्याने या कबड्डीचं आयोजन आपण पाहिले गेलं तर गतवर्षी देखील एक चांगल्या पद्धतीचं आयोजन पाहायला भेटलं. तर सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे मॅटवरीलच्या स्पर्धेमधल्या आणि नक्कीच धामणवणे गाव म्हटलं की प्रो कबड्डीपटू स्टार अजिंक्य पवार, त्याने कोकणातलं नाव मोठं केलं, धामणवणे गावाचं नाव मोठं मोठं केलंय, रोशन केलंय. त्याची देखील उपस्थिती आपल्याला थोड्याच वेळात पाहायला भेटेल. आणि त्यांच्याच गावामध्ये आज आपण लाख मोलाची आणि अभिमानाची स्पर्धा पाहतोय. आणि स्पर्धेतला पहिला मॅच जय बजरंग मित्रमंडळ श्री गणेश टेरव तांदळवाडी दरम्यान बारा आणि पाच गुणफलक सागर पवार, रुपेश गाजवे, दीपक काका पिटले या तीन पंचांच्या भूमिकेत आपण या मॅचला सुरुवात देखील केली गेली. दरम्यान do or die करिता पुन्हा चढाईपटू देखील सज्ज असेल. नक्कीच आपण मात्र या चढाईमध्ये त्याला गुण टिपावाच लागेल आणि गुण देखील टिपलाय.
ए साईडलो
ज्या चढाईमध्ये गुण टिपावा लागतो तिथेच मात्र टिपला गेलाय.
पुन्हा आपण पाहिलं गेलं तर दोन एक दोन पाचचा संच देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नक्कीच या स्पर्धेचं आजचं पहिलं सत्र पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते सत्तावीस चार दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या काला त्यांचा देखील आपण पुन्हा आपण पाहिलं तर जर्सी क्रमांक पाच चढाईपटू देखील चढाईपटू सज्ज झाला गेलाय. दोन एक दोन पाचचा संच बोनस ऑफ देखील राहील आणि नक्कीच या चढाईमध्ये पंधरा आणि पाच गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून इथे मात्र कोपरक्षकाला टिपलं गेलं या मॅचमध्ये. पुन्हा जर्सी क्रमांक पंधरा चढाईपटू चढाई करता सज्ज, बोनस ऑन देखील आहे. सहाचं गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळेल. दोन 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 आणि नक्कीच सहाच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नक्कीच बोनस ऑन देखील आहे. पुन्हा इकडे चारचा संच देखील आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक सारे संघ ज्या संघांना आपण पुकारणी केली गेली ते संघ क्रीडांगणामध्ये उपस्थित राहणं खूप गरजेचं राहील. ओमसाई धामणदेवी, काळश्री कळबस्ते, आई कालश्री वालोटी, सिद्धार्थ धामणवणे अ, ग्रामस्थ कोंडपसवणे, वक्रतुंड गोळकोट, दुर्गामाता कोंडमाळा, कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे, कालभैरव नांदिवसे, सुकाई पेडांबे, कालश्री कारणे मोडकवाडी, जयमान कळबसते, जयमान खेरडी आणि साई शिवनेरी कोंडमाळा. नक्कीच या क्रीडांगणामध्ये उपस्थित मान्यवर अजयजी शिगवण सर, आपल्याला देखील विनंती आहे, आपण देखील सन्मानपूर्वक आमच्या मुख्य धम्मपीठावरती यायचं आहे. अजयजी शिगवण सर, आपण सन्मानपूर्वक आमच्या धम्मपीठावरती यायचं आहे. नक्कीच पुन्हा जर्सी क्रमांक अकरा प्रदान केला खेळाडू दो एक आणि एक दोनचा संचय सुपर टॅकल ऑन देखील आहे. सुपर टॅकल ऑन असले ते मात्र पाहिलं तर या चढाईमध्ये देखील थोडीशी चांगल्या प्रकारची चढाई देखील केली गेली.
त्यात हॅलो हॅलो अजय.
ग्रामीण संघटनेचे खजिनदार आणि चिंचखरीचे पोलीस पाटील सन्माननीय रोहनजी आगरे सर, आपल्याला विनंती आहे, आपण देखील सन्मानपूर्वक आमच्या धम्मपीठावरती यायचे. रोहनजी आगरे सर, चिंचखरीचे पोलीस पाटील आणि ग्रामीण संघटनेचे खजिनदार.
पुनश्च इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटचा खेळाडू बाकी आहे आणि इथे मात्र अनाऊन्सची भूमिका.
हॅलो, आमच्या गावातील उंडरेवाडीतील ग्रामस्थ सुरेश उंडरे, आपली बसण्याची व्यवस्था मंचावर करण्यात आली, आपण मंचकाकडे यायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे बंधू जयंत उंडरे, आपण देखील इकडे या. रंजन उदे पोलीस पाटील, चिंचगरीचे पोलीस पाटील रोहनजी आगरे, आपण देखील इकडे यायचं आहे. जयंत उंडरे, आपण स्टेजकडे या. जयंतराव, आपली बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
माजी खजिनदार ग्रामीण संघटनेचे सन्माननीय विलासजी तांबे सर, तांदळे सर, आपल्या देखील विनंती आहे, आपण देखील सन्मानपूर्वक आमच्या धम्मपीठावर यायचं आहे. विलासजी तांदळे सर, शेवटची फाईव्ह मिनिट्स, पाच मिनिटाचा खेळ बाकी.
आमचे ग्रामस्थ बबन उदे, बबनजी उदे, आपण स्टेजकडे यायचं, आपली बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमचे बंधू रिक्षावाले दोनेवाडीतले राजू उंडरे, आपली बसण्याची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे. आबा उंडरे, आपली बसण्याची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे. राजेजी या, आपण स्टेजकडे या. कायम कार्यक्रमाला हजेरी सतत लावणारे आमचे सारे ग्रामस्थ आहेत.
आई कालश्री वालवटी सिद्धार्थ धामनोली अ, आपण बरोबर वजन काढायच्या दृष्टिकोनातून चला. आई कालश्री वालवटी सिद्धार्थ धामनोली अ, दोन्ही टीम वजन काढायच्या दिशेने चला. आठ आणि तेवीस, शेवटची फोर मिनिट्स.
हॅलो हॅलो
इकडे केलेली आहे मंचावर, आपण मंचकाकडे यायचं आहे. त्याचप्रमाणे रमेशजी गुरव, आपल्या देवस्थानाचे विठ्ठलाचे पुजारी रमेशजी गुरव, दादा आपली बसण्याची व्यवस्था मंचकावर करण्यात आलेली आहे, आपण इकडे यायचं आहे.
हॅलो हॅलो. त्याचप्रमाणे ही कबड्डी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांचे योगदान असते ते म्हणजे बक्षीसदाते. आणि या स्पर्धेसाठी ज्याने आपलं आयुष्याचं एक दान म्हणून जे दान स्वरूपात आम्हा मंडळाला ज्याने बक्षीस दिलेलं आहे ते प्रथम क्रमांक महालक्ष्मी कंस्ट्रक्शनचे मालक विक्रांत शेठ पवार यांनी रोख रक्कम दहा हजार रुपये दिलेले आहे.
द्वितीय क्रमांक तेजस सावंत सात हजार. तृतीय क्रमांक जयेंद्र मोहिते कॉन्ट्रॅक्टर पाच हजार. त्याचप्रमाणे चतुर्थ क्रमांक प्रितेश शिंदे सिव्हिल कॉन्ट्रॅक्शन उर्फ बाबू शिंदे पाच हजार. आणि सीड स्वरूपात जी दिलेले आहेत, प्रथम क्रमांक डॉक्टर प पशुवैद्यकीय महेश रेड्डी. त्याचप्रमाणे द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ आमच्याच मंडळाचे कार्यकर्ते रुपेश पवार, राकेश पवार, मंगेश पवार या बंधूंकडून हे बक्षीस आलेलं आहे. तरी मी सर्व बक्षीस बक्षीसदात्यांचे मनपूर्वक माझ्या मंडळाच्या वतीने अभिनंदन, आभार मानतो. त्याचप्रमाणे राकेश, रुपेश, मंगेश यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ही बक्षिसे दिलेली आहेत.
Yes, thank you. नक्कीच आपण पाहिले तर काही मिनिटाचा खेळ पुनश्च देखील मागे आहे. अकरा आणि सत्तावीस हे गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतोय. Yes, next last and final call, Om Sai Dhamandevi Kaleshwari Kalbaste. आपण बरोबर मुख्य प्रवेशद्वारावरती येऊन थांबायचं आहे. ओम साई धामणदेवी काळेश्वरी कळबस्ते, लास्ट अँड फायनल कॉल. नक्कीच चालू मॅच देखील आपण पाहिलं तर जय बजरंग मित्र मंडळ आणि श्री गणेश टेरव तांदळवाडी. मॅच देखील ओव्हर झालाय आणि मॅच देखील जिंकलाय. या स्पर्धेमधला आपण पाहिले गेलं तर श्री गणेश टेरव तांदळवाडी विजय संघ ठरलाय. विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि जय बजरंग मित्रमंडळ, तुम्ही आलात, तुमचा खेळ देखील चांगला राहिला. त्यामध्ये या सिद्धार्थ क्रीडा धामणवणे बौद्धवाडी यांच्या आयोजित पासष्ट किलो कबड्डी मॅट स्पर्धेकरिता.